फ्लॅटच्या दरात बंगलो. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा सात बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या एक हजार स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस. घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
आपल्या सर्वांचं स्वागत आता आमचे सहकारी मित्र सुदीप कांबळे यांनी केलेलं आहे. आजच्या प्रेस पाठीमागचा हेतू पण आपल्याला सांगितलेला आहे. खरं तर आज आपल्याला माहिती आहे की आत्तापर्यंत आपण फक्त अदानी अदानी हे नाव ऐकत होतो, पण अदानी प्रत्यक्ष आपल्या आता घरापर्यंत आणि दारापर्यंत आलेला आहे. हे महाराष्ट्र आणि देशामधलं जे सार्वजनिक मालमत्ता होती, जे सार्वजनिक पद्धतीनं उभा राहिलेल्या पायाभूत सुविधा होत्या, या सगळ्याच पायाभूत सुविधा वापरून स्वतःचं खिसं भरणं आणि नफा कमवणे हा हेतू ठेवून अदानी आता काम करत आहे. म्हणजे गेल्या दहा वर्षामध्ये ज्या पद्धतीनं अदानी उद्योग समूह खाजगीकरणाच्या दिशेनं सर्व क्षेत्र काबीज करायला निघालेलं आहे, ते पाहिल्यानंतर आपल्याला खरोखरच भीती वाटावी अशी परिस्थिती तयार झालेली आहे. म्हणजे आज आपण बघतोय की महावितरण ही जी आपली सार्वजनिक वीज कंपनी आहे, ही कंपनीच आता अदानीच्या घशात जायच्या परिस्थितीमध्ये येऊन ठेपलेली आहे. म्हणजे स्मार्ट आणि प्रीपेड मीटरच्या नावाखाली म्हणजे सुरुवातीला असं सांगितलं गेलं की जे फॉल्टी मीटर्स आहेत किंवा नवीन कनेक्शन आहेत ते फॉल्टी मीटर बदलायला बदलण्यासाठी ज्यांनी ज्यांनी अर्ज केले अशा लोकांच्या ठिकाणी असे लोक असे लोक बघून, कुटुंब बघून, ग्राहक बघून त्या ग्राहकांची कनेक्शन बदलण्यासाठी अदानीचे लोक आता चाललेले आहेत, घराघरापर्यंत पोहोचले आहेत. आजच अगदी पी आय डीमध्ये खरोखरच म्हणजे गरज नसताना देखील ते पी आय डीमध्ये कोण घरी नसताना आज दोन मीटर बदलली गेली. आम्ही आत्ता जाऊन कार्यकारी अभियंत्यांना भेटलो, त्यांना सांगितलं की दहा तारखेला आमचा मोर्चा आहे, मोर्चापर्यंत अशा पद्धतीचं जर कोणी कृती केली तर त्याला एक विनाकारण गालबोट लागेल, काहीतरी हिंसक कृती होईल, ती होऊ नये, ते टाळायचे असेल तर तुम्ही दहा तारखेपर्यंत जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत तुम्ही काय या अशा पद्धतीचे मीटर बसवायचा प्रयत्न करू नका. म्हणजे आता खरं तर आपल्याला माहिती आहे की जेव्हा अदानीच्या ताब्यामध्ये हे सगळं जाईल त्यावेळेला विजेचं संपूर्ण नियंत्रण अदानींच्याकडे असेल. म्हणजे आपण आज बघतो की आज आम्ही समजा एखाद्याला विजेचं बिल आल्यानंतर आपण ते बिल भरायला काही आठ दिवस, दोन दिवस, महिनाभर उशीर झाला तर आपली वीज कंटिन्यू राहते. पण आज ह्या प्रीपेड मीटरमध्ये अशी सिस्टीम आहे की जसं आपण मोबाईलला रिचार्ज मारतो तसा मोबाईलचा रिचार्ज मारल्यानंतर जसा मोबाईल रिचार्ज संपला की बंद होतो, तसाच अदानीचा हा रिचार्ज मारला, रिचार्ज संपला की त्या क्षणी आपली वीज बंद होणार आहे. म्हणजे एक प्रकारे ग्राहकांना तुम्ही काय करणार आहात की अदानीच्या स्वाधीन करणार आहात, अदानीच्या दयेवर जगायची वेळ ग्राहकांना आणणार आहेत. आणि या सगळ्याच्या संदर्भात महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आता जनआंदोलन उभं राहत आहे. मागच्याच सहा तारखेला, सहा जानेवारीला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गडहिंग्लज तालुक्यामध्ये एक मोठा व्यापक मोर्चा झाला वीज ग्राहक संघर्ष समितीच्या वतीनं. म्हणजे वीज वितरण कंपनीचे सगळे कर्मचारी आंदोलनात आहेतच, पण कर्मचारी जेव्हा आंदोलनात उतरतात तेव्हा लोकांना असं वाटतं की हे यांच्या नोकऱ्या वाचवण्यासाठी उतरलेले आहेत. पण जेव्हा जनता उतरते तेव्हा जनतेचा प्रश्न महत्त्वाचा असतो. गडहिंग्लजमध्ये दोन हजार ग्राहक या आंदोलनात उतरले, मोर्चामध्ये उतरले. कार्यकारी अभियंत्यांना लेखी पत्र द्यावं लागलं की अदानीचे जे तिथले मॅनेजर होते त्या मॅनेजरला लेखी पत्र दिलं, जोपर्यंत जनसुनावणी होत नाही आणि स्थानिक पातळीवर त्या जनसुनावण्या करून त्याचं हे धोरण बदलत नाही तोपर्यंत एकही मीटर अदानीचं बसता कामा नये असं पत्र लेखी कार्यकारी अभियंत्यानं गडहिंग्लजच्या मोर्चाच्या वेळा दिलं. आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही ज्या पद्धतीनं आता जे विजे या महावितरणचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे हे सगळं लोकांच्या आणि जनतेच्या पैशातून उभारलेलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे. हे काय करणार, हे तुम्ही त्यांना अदानीला वापरायला देणार आणि त्याच्या आधार आधारावर अदानी पैसे नफा कमवणार आहे. आमचं म्हणणं आता असं आहे की तुम्ही हे जे काय स्मार्ट आणि प्रीपेड मीटर आहे तर स्मार्ट आणि प्रीपेड मीटर थांबवलं पाहिजेत. महावितरणचं जे जुनं मीटर आहे त्याच मीटर त्याच पद्धतीनं तुम्ही हे मीटर चालू ठेवलं पाहिजे. हे दोन गोष्टी मोठे तोटे होणार आहे. एक म्हणजे हा संपूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते सगळं अदानीच्या ताब्यात जाणार. महावितरणकडे आता काम करणारे जे कर्मचारी आहेत या कर्मचाऱ्यांच्यावर उद्या त्यांच्या नोकरीवर टांगती तलवार असणार आहे, हे एका बाजूला. आणि दुसऱ्या बाजूला छोटे छोटे कॉन्ट्रॅक्टर आहेत आपापल्या गाव पातळीवर काम करणारे, मीटर रिडिंग घेणारे, मी बिल वाटणारे, हे सगळे बेकार होणार आहेत. म्हणजे जवळजवळ लाखाच्या वर बेकारी या सगळ्या योजनेमुळे होणार आहे. त्यामुळे एका बाजूला बेकारी होणार आणि दुसऱ्या बाजूला ग्राहकांची मोठ्या प्रमाणामध्ये लूट होणार आहे. ही लूट थांबवायची असेल तर हे स्मार्ट आणि प्रिपेड मीटरचं जे काय नवीन एक संकट आमच्यावर लादलेलं आहे ते संकट ताबडतोब थांबवलं पाहिजे. यासाठी हे व्यापक प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये आंदोलन होते. दहा तारखेला सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सर्व पक्ष संघटना आणि राजकीय पक्ष असतील, सं संघटना असतील आणि सामाजिक संघटना असतील, या सगळ्या संघटना आणि पक्षांच्या वतीनं एक व्यापक आंदोलन, एक मोर्चा म्हणून दहा तारखेला कुडाळला जे महावितरणचं अधीक्षक अभियंत्याचं कार्यालय त्या कार्यालयावर आम्ही हा मोर्चा घेऊन जात आहोत. खरं तर आम्ही यामध्ये त्या निवेदनामध्ये असे मुद्दे मांडले होते की जोपर्यंत तुम्ही जनसुनावणी घेत नाही आणि जनसुनावणी घेऊन याच्याबद्दलचा निर्णय होत नाही तोपर्यंत अशा पद्धतीचा कुठलाही स्मार्ट किंवा प्रिपेड मीटर कुठल्याही ग्राहकाच्या तुम्ही ग्राहकावर तुम्ही लादू शकत नाही. तशी पत्र पण आम्ही त्यांना दिलेली आहेत आता. हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे हे संपूर्ण नियंत्रण अदा अदानीकडे राहणार आहे आणि अदानी अहमदाबादपासून बसून ते सगळं संपूर्ण नियंत्रण त्याचं करणार आहे. त्यामुळं हे जे चाललेलं आहे हे चाललेलं म्हणजे अदानीच्या फायद्यासाठी चाललेलं आहे. म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी विधानसभा सभेमध्ये म्हणजे तत्कालीन ऊर्जामंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी, आत्ताचे मुख्यमंत्री आणि ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं एक जाहीर केलं होतं की सामान्य ग्राहकाला स्मार्ट किंवा प्रिपेड मीटर बसवलं जाणार नाही, जाहीरपणे त्यांनी सांगितलं होतं. म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी तुम्ही असा निर्णय सांगता. हे जे चाललेलं आहे हे चाललेलं म्हणजे अदानीच्या फायद्यासाठी चाललेलं आहे. म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी विधानसभा सभेमध्ये म्हणजे तत्कालीन ऊर्जामंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी, आत्ताचे मुख्यमंत्री आणि ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं एक जाहीर केलं होतं की सामान्य ग्राहकाला स्मार्ट किंवा प्रिपेड मीटर बसवलं जाणार नाही, जाहीरपणे त्यांनी सांगितलं होतं. म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी तुम्ही असा निर्णय सांगता की सामान्य ग्राहकाला स्मार्ट किंवा प्रिपेड मीटर बसवलं जाणार नाही. विधानसभेमध्ये जेव्हा तुम्हाला बहुमत येते, पाचवी बहुमत मिळते, त्यावेळेला तुम्ही एका क्षणात हा निर्णय बदलता आणि अदानीच्या ताब्यात पुन्हा एकदा महाराष्ट्र द्यायला निघता. म्हणजे आम्हाला आता असं वाटतंय की हे सरकार अदानीनंच निवडून आणलेलं आहे आपल्यासाठी, स्वतःसाठी. म्हणजे अदानीचा पैसा वापरून अदानीनं निवडून आणलेले सरकार अदानीची धोरणं घेत राबवत आहे, दुसरं काही करत नाही. त्यामुळे ही लढाई सरकारच्या धोरणाच्या विरोधातली लढाई आहे. एका बाजूला खाजगीकरण आणि दुसऱ्या बाजूला महावितरण वाच वाचवणं हा या लढाईचा भाग आहे. राज्यातली तीनशे एकोणचाळीस सब सेंटर्स ही अदानीला दिलेली आहेत, आता आता ताब्यात देणार आहेत. म्हणजे हे सगळं जे छोटी छोटी सब सेंटर आहेत, तीन तीन तालुक्याला एक सब सेंटर आहे विजेचं निर्णय करण्या नियमन करणारं, ती सगळी सब सेंटर अदानीच्या ताब्यात दिली जाणार आहेत. प्रकाशगड म्हणून जे महावितरणचं मुख्य कार्यालय आहे मुंबईचं प्रकाशगड, तर त्या प्रकाशगडचा पाचवा मजला आणि तळमजला अदानीच्या ताब्यात दिलेला आहे. आत्ता तुम्ही महाराष्ट्रामधल्या कुठल्याही महावितरणच्या कार्यालयामध्ये जा, तिथं महावितरणच्या ज्या इमारती आहेत त्यातली एका दुसरी इमारत तरी आता अदानीच्या ताब्यात गेलेली आहे. म्हणजे अदानीपासून हा देश, या देशाला सगळ्यात मोठा धोका अदानीचा आहे. तो अदानीपासून देश वाचवणं, वीज वाचवणं, वीज कर्मचारी वाचवणं आणि सामान्य ग्राहक वाचवणं हा खरं तर उद्याच्या मोर्चाचा मुख्य विषय आहे. आम्ही आपल्या आमच्या सर्वांच्या वतीनं आपल्यामार्फत आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सर्वसामान्य ग्राहकांना विनंती करतोय की तुम्ही या मोर्चामध्ये सहभागी व्हा आणि हा निर्णय सरकारचा आहे, तो सरकारचा निर्णय आम्हाला मान्य नाही हे आपण एकदा इथं दाखवून देऊया. कारण हा लढा केवळ एका विशिष्ट समूहाचा नाही, विशिष्ट जातीचा नाही, एका विशिष्ट वर्गाचा नाही, हे झोपडपट्टीपासून ते अगदी फाईव्ह स्टार हॉटेलपर्यंतच्या सर्वांना विजेचा प्रश्न सतावणार आहे. सर्वसामान्य ग्राहकापासून मोठ्या ग्राहकापर्यंत सर्वांना विजेचा प्रश्न ग्राहक त्रासणार आहे. तर त्यामुळे या संदर्भात आमचं आव्हान आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सर्वसामान्य ग्राहकांनी, अगदी सर्व व्यापाऱ्यांनी, सर्व हॉटेल्स मालक असतील, छोटे छोटे व्यापारी उद्योग असतील, अगदी छोटे व्यावसायिक असतील किंवा अगदी उद्योगधंदे छोटे उद्योगवाले असतील, या सगळ्यांनी मिळून या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी व्हावं. ही लढाई सरकारच्या धोरणाच्या विरोधातली आहे. धोरण बदलायला लावल्याशिवाय आम्ही आता थांबणार नाही असा निर्णय आम्ही घेतलेला आहे. मी वीज ग्राहक संघर्ष समिती महाराष्ट्राच्या राज्य निमंत्रक म्हणून इथल्या सगळ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांना आवाहन करतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.